कुरुंदवाड शहराचे रखडलेली पाणी पुरवठा योजना व्हावी यासाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं निस्वार्थीपणे, शांततेत व लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे. यामध्ये कोणतंही राजकारण नाही अथवा श्रेयवादही नाही. राजकारणावेळी राजकारण जरूर करू असं प्रफुल्ल पाटील व राजू आवळे यांनी सांगून या योजनेची जबाबदारी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यावर असताना योजनेला मंजुरी मिळवून देण्याऐवजी आंदोलकांवर टीका करत आहेत, हे खेदजनक असल्याची माहिती कृती समिती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील व राजू आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार यड्रावकर यांनी येथील एका कार्यक्रमात कुणाच्या सांगण्यावर म्हणून कोणी उपोषणाला बसलं म्हणून योजना मंजूर होत नाही अशी टीका आंदोलकांवर केली होती. त्यामुळे कृती समितीनं पत्रकार परिषदेतून टीकेला उत्तर दिले. कुरुंदवाड शहराला शुद्ध पाणी मिळावं हाच फक्त उद्देश आहे, आम्हाला श्रेय नको, योजना मंजूर करून आणा, श्रेयही घ्या असा सल्ला देत कुणाचं तरी ऐकून आमदारांनी टीका करू नये. कुरुंदवाड शहरातील लोकप्रतिनिधी प्रशासन योजना राबवण्यास अपयशी ठरल्यानं शहरावर पाण्याचं संकट आलं आहे. ही योजना पूर्णत्वास यावी यासाठी शहरातील सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन राजकारण विरहित संघर्ष करीत आहेत. आमच्या आंदोलनावर विश्वास असल्यानं शहरातील 12,000वर नागरिक, महिलांनी आंदोलनस्थळी येऊन सह्यांची मोहीम राबवत पाठिंबा दिला. हे स्थानिक राजकीय नेत्याला रुजत नसल्यानं जीभ घसरत असल्याची टीका करत राजकारणावेळी आम्हीही राजकारण करू, कुणालाही सुट्टी देणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, राजू बेले, पिंटू शेख, अर्शद बागवान आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सर्वपक्षीय कृती समितीमार्फत कुरुंदवाडच्या पाणी पुरवठा योजनेचा आज 37वा दिवस आहे. 37व्या दिवशी सुद्धा बेमुदत साखळी उपोषण चालू आहे आणि हे उपोषण कृती समिती ठिकठिकाणी सर्व प्रशासनाला, त्याचबरोबर सर्व राजकीय लोकांना, मंत्रिमंडळातील लोकांना भेटून ते त्यांना विनंती करत आहे की या योजनेसाठी आपण लवकरात लवकर प्रशासकीय मान्यता घ्यावी आणि कुरुंदवाडचा ज्वलंत पाणी पुरवठ्याचा प्रश्न लवकरात लवकर निकालात काढावा, त्यासाठीच हे उपोषण चालू आहे. आणि मी असं बोलतो की जोपर्यंत प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील. यासाठी अजूनही इथल्या लोकप्रतिनिधींनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला शब्द दिला आहे त्यांनी विनंतीपूर्वक कृती समितीमार्फत विनंती करतो की त्यांनी हा प्रशासकीय मान्यतेचा विषय लवकरात लवकर घेऊन कुरुंदवाडचा ज्वलंत पाणी प्रश्न सोडवावा आणि जनतेला स्वच्छ व मुबलक पाणी द्यावे ही विनंती.